You're watching Ahmednagar City Channel.
विकासाभिमुख राजकारणाने नागरी प्रश्न सोडविण्यावर भर, आमदार संग्राम जगताप. मुकुंदनगरमधील विविध विकास कामांचा शुभारंभ. रस्ते काँक्रिटीकरण व ड्रेनेज लाईनच्या कामाने नागरी प्रश्न सुटणार. आपली जबाबदारी व आपले काम हे प्रामाणिकपणे सुरू आहे. नागरिकांच्या समस्या समजून घेत त्या सोडविण्यासाठी सातत्याने प्रयत्न सुरू आहेत. शहरासह उपनगरात देखील मोठ्या प्रमाणात विकास कामे मार्गी लावण्यात आलेली आहे. विकासाभिमुख राजकारणाने नागरी प्रश्न सोडविण्यावर भर दिला जात आहे. कितीही अडचणी आल्या तरी त्यावर मात करून नागरिकांच्या हिताचे काम केले जाणार असल्याचा विश्वास आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केलाय. मुकुंदनगरमधील प्रलंबित विकास कामे मार्गी लावून विविध विकास कामांचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते झाला. यावेळी ते बोलत होते. तर याप्रसंगी नगरसेवक समद खान, नगरसेवक आसिफ सुलतान, सामाजिक कार्यकर्ते फारुख शेख, CIV सोसायटीचे chairman Asif Sayyad, Ajinkya Borkar, Mukhtar Inamdar, Anwar Patel, Mehboob Sayyad, YL Shaikh, doctor Rizwan, Shaukat Ali, Kashur Shaikh, Shakur Shaikh, Naved Bijapure, Haji Noor Shaikh, Shahnawaz Shaikh, Kadir Shaikh, Khalid Jahagirdar, Mehraj Inamdar, doctor Mazhar Jahagirdar, Santosh Karulkar, Sofian Shaikh, Anish Shaikh, Haji Shahbaz, Wasim Chiraguddin, Aftab Shaikh, Haji Bilal Ahmad आदींसह परिसरातील नागरिक हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. नगरसेवक समद खान म्हणाले की मुकुंदनगरची पूर्वीची स्थिती आणि सध्याची परिस्थितीमध्ये मोठा फरक पडलाय. पावसाळ्यात नागरिकांना घराबाहेर पडणे देखील अशक्य होते. मात्र सातत्याने मुकुंदनगरमध्ये विकासात्मक कामे मार्गी लावून या परिसराचा कायापालट करण्यात आला आहे. या विकास कामांसाठी आमदार संग्राम जगताप यांनी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिलाय. फक्त निधी देऊन न थांबता होणारे काम दर्जेदार आहे की नाही याकडे त्यांचे प्रत्यक्ष लक्ष राहिले आहे. नागरिकांना दिलेला शब्द पाळून प्रभागातील विकासात्मक कामे केल्याचे समाधान असल्याचे त्यांनी सांगितले. मुकुंदनगर येथील CIV ground येथे मेहराज मस्जिद, सारा सिटी ते दर्गा टायर नाल्यापर्यंत 600 mm ड्रेनेज लाईन टाकणे व CIV colony येथील रस्ते काँक्रिटीकरण व NM garden समोरील रस्ता काँक्रिटीकरणाच्या कामाचे उद्घाटन यावेळी पार पडले. नागरिकांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न सोडविण्यासाठी घेतलेल्या पुढाकाराबद्दल उपस्थितांनी आमदार जगताप व नगरसेवक खान यांचे आभार मानले.
प्रतिनिधी Ainul Shaikh, ATV news, Ahmednagar.
तर या कामांमुळे नागरी प्रश्न सुटणार असल्याबद्दल समाधान व्यक्त केले.
CIV अंतर्गत, सहारा सिटी अंतर्गत ड्रेनेज लाईन व अंतर्गत रस्त्यांचा कॉन्क्रीट कामाचा शुभारंभ आज आपल्या परिसरामध्ये होत आहे. त्या कार्यक्रमाकरता मंचावर उपस्थित असणारे आपल्या CIV सोसायटीचे चेअरमन सन्मान्य आरिफ भाई, त्याचप्रमाणे अनवर पटेल साहेब, ज्यांनी आता आपलं मनोगत व्यक्त केलं, असे RTO सन्मान्य मेहबूबभाई सय्यद, सहारा सिटीचे नूरभाई, मुख्तारभाई इनामदार, त्याचप्रमाणे उपस्थित असणारे नगरसेवक आसिफभाई सुलतान, फारुखभाई शेख, त्याचप्रमाणे मेहराजजी इनामदार, शकूरभाई शेख, महानगरपालिकेचे सिटी इंजिनियर पारखे साहेब, अजिंक्यजी बोरकर, हाजी शहबाजभाई, त्याचप्रमाणे नगर शहरामधील गव्हर्नमेंट आपलं ITI कॉलेजचे प्राचार्य सन्मान्य जागीरदार सर, मंचावर उपस्थित असणारे सर्वच अतिथीगण, सर्व पत्रकार बांधव, सर्व आपल्या CIV कॉलनीतील सर्वच नागरिक असतील, सर्व आमच्या मुकुंदनगर परिसरातील असणारा सर्व आमचा युवा वर्ग असेल, मी आपला फार वेळ आता नामोल्लेख करत घेणार नाही, कारण बऱ्याच वेळापासून आपला कार्यक्रम सुरू आहे.
वो जाएगा बीच में.
खरं तर अनेक लोकांनी कामाच्या बाबतीमध्ये भूमिका ही आपण जागीरदार सर सगळ्यांनी मांडलेली आहे. जागीरदार सर रोज या बोरगाव रोड परिसरामध्ये येत असतात आणि आसिफ भाई त्या दिवशी आम्ही एक बरोबर एक कार्यक्रमाला आम्ही होतो समद भाई, आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली तो कार्यक्रम होता. बुरुडगाव रोडला एक नवीन एक नगर शहरामध्ये जेवढ्या आपल्या ऐतिहासिक वास्तू आहेत, मग त्याच्यामध्ये काही धार्मिक स्थळं असतील किंवा काही ऐतिहासिक वास्तू असतील, त्याचं एक वेगळं एक भिंत उभा केली आणि त्या भिंतीवर त्याचे संकल्पचित्र ते तिथले तिथले सगळे तिथे मांडलेत आणि एक डेकोरेटिव्ह भिंत ती त्या परिसरामध्ये निर्माण केली. आणि ती भिंत जी होती ती ITI कॉलेजची होती. त्या ITI कॉलेजच्या भिंतीलाच त्याच्या पुढे भिंत बांधली आणि म्हणून त्याच्या उद्घाटनामध्ये आम्ही सगळे बरोबर होतो, त्यांच्या अध्यक्षतेखाली तो कार्यक्रम झाला. खरं तर हा परिसर जसं सुफियांनी मागाशी त्याच्या मनोगतामध्ये सांगितलं की 2003 पर्यंत ही ग्रामपंचायत परिसर होता आणि नगरमध्ये आपण जेवढे उपनगर पाहिले तर बोलेगाव जे आहे, बोलेगाव ग्रामपंचायत होती, नागापूर ग्रामपंचायत होती, मुकुंदनगरची ग्रामपंचायत होती, सारसनगरचा भाग हा कुठंच नव्हता, म्हणजे तिथं ग्रामपंचायत नव्हती आणि नगरपालिकेत सुद्धा नव्हता, तो त्रिशंकू परिसर होता. केडगाव होतं, केडगावला ग्रामपंचायत होती. अशा सगळ्या बाजूंनी समजभाई सगळ्या ग्रामपंचायती महानगरपालिका झाल्यानंतर आपल्याकडं त्या महापालिका हद्दीमध्ये आल्या. नंतर तुमच्यासारखे लोक तिथं नगरसेवक झाले. मग नगरसेवक झाल्यानंतर तुम्ही ग्रामपंचायतमधून ज्यावेळेला महानगरपालिकेमध्ये लोक जातात तर लोकांना वाटतं की लगेचच तिथं सगळ्या गोष्टी सुविधा मिळाल्या पाहिजेत. पण त्यावेळेला खरं तर कुठल्याही ठिकाणी नगरपालिकेची महापालिका होती तर राज्य सरकारकडून मोठं तिथे एक पॅकेज दिलं जातं. पण तुम्हाला सांगतो, आपल्याला तसं महानगरपालिका झाल्यानंतर खरं तर आपल्याला नगर शहराकरता कुठलंही पॅकेज त्यावेळेला मिळालं नाही, म्हणून हे सगळे प्रश्न आजपर्यंत आपल्याला ते उद्भवलेले आहेत. मग त्याचं कारण काय? कारण की त्यावेळेस आपले जे मंडळी होते यांनी शासन दरबारी त्यावेळेला 2003 मध्ये हा प्रश्न तिथं उपस्थित करणं गरजेचं होतं. शासनाकडे विरोध करायला पाहिजे होता, तुम्ही जर आमच्या निवडणूक घेतल्या तर आम्ही निवडणुकी फॉर्म भरून देणार नाही कोणाला, आम्ही त्या निवडणूकच होऊ देणार नाही महानगरपालिकेच्या. आम्हाला मोठं 50-100 कोटी रुपयाचं पॅकेज त्या सगळ्या उपनगरांकरता मिळालं पाहिजे, अशी त्यावेळेला ती आग्रही भूमिका घ्यायला पाहिजे. मग ते झालं नाही आणि म्हणून आजपर्यंत आपण मूलभूत सुविधांवरती भांडतोय, रस्ता, पाणी, वीज, गटर याच्यावरच आपण भांडत आलो आहे. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी खरं तर हे नेतृत्व जे असतं हे महत्वाचं असतं. मग शहराला या दृष्टिकोनातून शहरामध्ये खालची टीम कशी आहे, प्रमुख नेतृत्व करणारे मंडळी असतात, यांचं विजन काय आहे आणि त्या विजन प्रमाणे काम करावं लागतं. आणि म्हणून तुमच्यासारख्या लोकांनी आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एकदा नाही तर दोनदा ज्या वेळेला या ठिकाणी संधी दिली, त्या संधीचा उपयोग आज हे कामाच्या माध्यमातून आपण पाहतो की हे काम हे आपल्या शेवटच्या माणसापर्यंत CIV कॉलनीच्या गटरपर्यंत येण्याचं काम हे शासनाकडून आपण या ठिकाणी करत आलो आहोत. आणि म्हणून एवढं सोपं नाही, कुठल्याही शासनाकडे आपण काम घेऊन गेलो तर सर तुम्हाला माहिती आहे ते काय पत्र दिलं लगेच मिळालं असंही नसतं. त्याला अगदी महानगरपालिकेकडून प्रस्ताव बनवून घेऊन त्याला जिल्हाधिकारी कार्यालयापासून शासनाकडे न्यावं लागतं, त्याला मंजुरी करून आणावं लागते आणि त्याच्यानंतर ही सगळी पुढची प्रक्रिया ही सुरू होत असते. आणि म्हणून या सगळ्या कामांकडे आपण प्राधान्याने लक्ष दिलं. अगदी बारीक सारीक गोष्टी, मग लाईटची व्यवस्था कशी असेल, कचऱ्याची व्यवस्था कशी असेल, याच्यापर्यंत नियोजन मागच्या काही काळामध्ये आपण या शहरामध्ये केलेलं आहे. आणि म्हणून आज आपण जर पाहिलं तर आता बरेच लोक त्या विषयावरती बोलत नाही, कारण तो प्रश्न संपलाय. पूर्वी आपण बऱ्याच ठिकाणी मुकुंदनगरमध्ये फिरत होतो, तर तुम्हाला सांगतो की 4-5 वर्षापूर्वी जर आठवलं तर बऱ्याच ठिकाणी तुम्हाला कचरा कुंड्या पाहायला मिळायच्या, पण त्या कचरा कुंड्या तुम्हाला आता पाहायला मिळत नाही, कारण की आज आपल्याकडेच नाही तर नगर शहरामध्ये आपण एक संकल्पना राबवली घंटा गाड्याची. आणि आज नगर शहर म्हणजे पूर्वी आपण सांगायचो, म्हणजे तुम्ही सुद्धा सांगत असताना समज व्हायला किंवा फारुख व्हायला किंवा आसिफ व्हायला की जर जरा कचरा कुंडी झालो लोक बाहेर कचरा चालते, पण आता तसं नाही. आता लोक काय सांगतात, कचरा गाडी 2 दिवस झाली आमच्याकडे आली नाही, जरा कचरा गाडी पाठव. आता कचरा कुंडी म्हणत नाही कुणी ठेवा, कारण की आपण एक संकल्पना राबवली की कचरा कुंडी मुक्त शहर करायचं. आणि त्याच्यामध्ये आज महाराष्ट्रामध्ये नगर शहर हे आपण अभिमानाने सांगू शकतो की नगर शहर हे कचरा कुंडी मुक्त शहर झालेलं आहे. आणि म्हणून आपल्याकडे देखील कोणी कचरा कुंडी नाही. आता लोक टाकतात, कारण पण अधिकृत नाही कोणी टाकू शकत कोणी. आता 4-2 लोक आता प्रत्येक ठिकाणी असतातच, त्याला काय आपण सगळ्यातच बदल घडू शकतो असं नाही.
पण आपला प्रयत्न असतो सगळ्यात बदल झाला पाहिजे, पण ते काय जुन्या काळापासून चालत आलेले, त्याच्यामध्ये राजा महाराजांना सुद्धा कधी यश आलं नाही की सगळे लोक एका ठिकाणी चालवायचे. म्हणजे देवांचे सुद्धा युद्ध झाले, पण त्याच्यात सुद्धा त्यांना कधी त्या विरोधाला सामोरे जावंच लागलं. हे सगळं काम आपण सातत्याने करत गेलो. आज कब्रस्तानचं मला वाटतं भिंतीचं काम देखील जवळपास 90% पूर्ण झालेलं आहे. किती वर्षापासून होतं ते, म्हणजे भिंतच नव्हती. हे कधी करू शकलो? तुमच्यासारख्या लोकांनी आम्हाला संधी दिली म्हणून आपण करू शकलो. आणि ते थोडं नाही काम, फार म्हणजे जवळपास मला वाटतं ते पण 70-75 लाख रुपयाचे काम आहे. हे शासनाकडून आपण प्रयत्न करून हे काम करत आलेलो आहोत. आणि म्हणून आता पुढच्या काळामध्ये आपल्याला तशाच पद्धतीने हे कामाचं खरं तर नियोजन करायचं. आता सुफियान भाई तुम्ही सांगत होते मगाशी की 8 दिवस 15 दिवस पाणी येत नव्हतं, समज भाई तुम्ही म्हटले, नंतर ते 8 दिवसावर आणलं. आम्ही मला वाटतं उन्हाळ्यामध्ये चालतो फेब्रुवारी मार्चमध्ये आम्ही सगळं ते नियोजन केलं, ती पाण्याची टाकू केली आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर तुम्हाला सगळ्यांना 2 दिवसावरती पाणी आणलेलं आहे. आणि आता पुढच्या काही काळामध्ये आपल्याला 2 दिवसाचं पाणी हे आपल्याला रोज पाणी देण्याचं नियोजन आपल्याला ते करायचं. याला सगळं नियोजन लागतं, प्लॅनिंग लागतं, कसं करायचं, काय करायचं, विकासात्मक विजन लागतं. कुठलंही शहर, आज तुम्हाला सांगतो समज भाई, तुम्ही जे सांगितलं की शहर तुमचं मुकुंदनगर वाढलं, मुकुंदनगर नाही सगळं शहर वाढलंय. शहरं कधी वाढत असतात, लोक कधी राहायला येत असतात, लोकवस्ती कधी वाढत असते, जिथं काम होत असतात तिथंच लोक येत असतात. तुमच्याकडे जर तुम्ही काम केलं नसतं तर हे तुम्हाला हे बिल्डिंग, इमारत, बंगले हे काही दिसलं नसतं. पण आज लोकांना माहिती आहे की जर तिथपर्यंत पाणी आलंय काही दिवसात आपल्यापर्यंत येणार आहे, तिथपर्यंत रोड आलाय तर आपल्यापर्यंत येणार, तिथपर्यंत कचरा गाडी येते की आपल्यापर्यंत येणार आहे, तरच लोक येत असतात. तुम्ही सुद्धा आता भाई श्रीरामपूर इथपर्यंत आले, कशामुळे आले? कारण तुम्हाला माहिती आहे काम होतंय, इथं सगळ्या सुविधा मिळणार आहेत. आज नाही 4 दिवसांनी 8 दिवसांनी मिळणार आहेत, पण मिळणार आहेत, हा विश्वास असतो. आणि तो विश्वास निर्माण करण्याचं काम आमच्यासारख्या कार्यकर्त्या मंडळीचं असतं. आणि म्हणून तो विश्वास आम्ही सगळ्या मंडळींनी हा निर्माण केलेला आहे. हा ना फक्त इथंच नाही तर नगरचे कुठलेही उपनगर, RTO साहेब, सगळे सबब जे आहेत नगर सिटीचे, म्हणजे जेवढे सबब्स आहेत, म्हणजे बुरुडगाव रोडचा सबब असेल, केडगावचा सबब असेल, कल्याण रोडचा सबब असेल, सारथनगरचा सबब असेल, नागापूर बोलेगाव सबब असेल, हे तुम्ही या 10 वर्षात बघा ना किती वाढले. इतकी मोठी लोकवस्ती तिथं वाढली, जे सगळे उपनगर वाढले. हे कशामुळे वाढत गेले? कारण की लोकांना माहिती आहे सुरक्षित वातावरण. मोठी मोठी पुण्यामधून तुमच्या पॉलिटेक्निक कॉलेज समोर जागीरदार सर मोठ्या बिल्डिंग उभा राहिल्यात, 10 बिल्डिंग उभा राहिल्या, तिथं 10-10 मध्ये टावर उभा राहिले. कुठली बिल्डर मंडळी ते पुण्या मुंबईहून आलेली बिल्डर मंडळी ही कशामुळे येतात? त्यांना माहिती इथं काही त्रास नाही, हे सुरक्षित शहर आहे, कुठल्याही व्यक्तीचा तिथं त्रास होत नाही. म्हणून हे सगळं आज काम होत असताना तुम्हाला पाहायला मिळतं आणि आपल्यासारखी नागरिक इथं राहायला यायला लागलेले आहेत. आणि म्हणून या सगळ्या माध्यमातून आपल्याला हेच काम पुढे न्यायचंय. आता काही दिवसामध्ये आपल्याला, जसं मी त्या दिवशी देखील सांगितलं की आता जो आपला CIB कॉलनीचा रस्ता आहे समदभाई, हा देखील आपल्याला आता याचं काम सुरू करायचं प्रमुख रस्त्याचं. आणि त्याच्यानंतर आपल्याला जो काही प्रमुख रस्ता आपल्या बॉम्बे हॉस्पिटलपासून सरळ येतो त्याचं देखील आता आपल्याला येत्या काही दिवसामध्ये कॉन्क्रीट करण्याचं काम आपल्याला हाती घ्यायचं आहे. त्याला जसा निधी मिळेल आपल्याला शेवटपर्यंत घ्यायचं आहे, पण असं वाटायला नको यावेळी एखादा म्हणाल क्या तुमने इधर से उधर तक हमारे तरफ नाही आ रहा, सगळीकडे येणार, तुम्ही काळजी करू नका. फक्त टप्प्याटप्प्यामध्ये पुढे जावं लागतं, त्यामुळे तुम्ही त्याची काळजी करू नका. इथं कुणी जरी लोक आले, या निवडणूक आल्यावर मी जसं नेहमी सांगत असतो की जसं एखाद्या गावामध्ये जत्रा असते तर जत्रेमध्ये सगळे लोक येतच असतात, बाहेर गाव सोडून गेले सुद्धा लोक कसे येत असतात, ते जत्रेला येत असतात, आशीर्वाद घेतात, कुलदैवताचा आशीर्वाद घेऊन निघून जातात, दर्शन घेतले निघून जातात. पण तुम्हाला सांगतो तसं आता हे जत्रेचं वातावरण पुढच्या 2-4 महिने चालणार आहे, लोक येत राहणार आहेत. लोकशाही आहे शेवटी, लोकशाहीमध्ये ही सगळी प्रक्रिया असते, पण शेवटी शहर आणि आपला नागरिक म्हणून हे शहर आपल्याला कुठेतरी एक जबाबदार माणसाच्या आणि सुरक्षित हातामध्ये खरं तर द्यावं लागतं की जेणेकरून विकासाचं जी घोडदौड सुरू झाली असती, कामाची जी पुढच्या विजनची घोडदौड सुरू झाली असती, याच्यामध्ये खरं तर ही सगळी प्रक्रिया सक्षमपणे पार पाडण्याकरता ही सगळी जबाबदार यंत्रणा ही आपल्याला उभा करावं लागते. म्हणून आज आपल्याकडे देखील तशाच पद्धतीनं हे सगळं नियोजन आपण करत आलेलो आहोत. हे काय आजचं एका दिवसातलं नियोजन नाही, याला एक एक दोन दोन वर्ष हे सगळं प्लॅनिंग करावं लागतं आणि त्याच्यानंतर हे सगळ्या कामाला खरं तर ही सुरुवात करावं लागते. म्हणून आज आपल्याकडं समदभाई तो आपण सगळे मंडळी पुढाकार घेतलाय. इथं सगळे तुमचे जे सामाजिक लोक असतील यांचा सारखा पाठपुरावा असतो, हे काम झालं पाहिजे, ते काम झालं पाहिजे. आम्हाला बऱ्याच वेळा तुम्ही इथं घेऊन येता, सांगत असता आणि त्याच्यातनं आज आपण हे सगळे कामं करत आलेलो आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये देखील आपल्याला त्या कामाचा एक झपाटा याच पद्धतीने पुढे घेऊन जायचा आहे. त्यामुळे आज आपला जो कार्यक्रम सर्व आपल्या CIB society असेल या सगळ्या मंडळींनी आपल्या ग्रुपने एक चांगला कार्यक्रम आयोजित केला आणि लोकांना एक चांगल्या पद्धतीचं विकासात्मक काम आपण पुढे घेऊन जाण्याकरता जो प्रयत्न केला त्याबद्दल तुमचं मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद.
समझो 5 लाख, 10 लाख, 20 लाख, 50 लाख जो भी निधि लाए अपने, जो डेवलपमेंट दिख रहा है अपने को, जब भाव ये हमने बेची ली है, ये 2.75 लाख रुपए गुंठे से मैंने बेचे ला ये सारा सिटी। आज वहाँ का रेट क्या हो गया है, ये रेट क्यों बढ़े? तो आमदार साहब ने अपने को निधि दी, जो समझो पानी पहले 15 दिन को, 8 दिन को, 12 दिन को पानी था यार, बीच में अभी 8 दिन पे पानी आ गया था। आज आमदार साहब की वजह से 2 दिन 8 पानी है।
इसमें आमदार साहब की भी बहुत मेहनत है, हमारी भी बहुत मेहनत है. तो ये सब देखे अपन ने कि भाई अपने को आमदार साहब के सिवा किसी ने निधि नहीं दिला है. तो अपने को ये आते इलेक्शन में ये जो एहसान है अपने को, अपने ऊपर जो बोझ है कि भाई देखो अपने ऊपर किसने एहसान करा तो उसकी परत फेड करना पड़ती है अपने को. पिछले टाइम में भी करे अपन ने, ये टाइम में भी इंशाल्लाह अपन वो परत फेड उनको वोट के जरिए से करके दिखाएंगे.
प्रतिनिधी Ainul Shaikh, ATV news, Ahmednagar.